हो मुखी तुझे नाम. ही कथा आहे एका विठ्ठल वेड्या भक्ताची. विठ्ठलाच्या पायाशी भक्तीनं समरस झालेल्या विठ्ठलाला पिता मानणाऱ्या गोरोबा काकाची. 13व्या शतकातील तिरडोकी गावात राहत असणारे गोरोबा सकाळच्या पहिल्या प्रहरापासून विठ्ठलाच्या नामात गुंग होत असत. मातीचा चिखल करून अभंगरूपी श्रद्धा, सदाचार, नीती यांचे मिश्रण करून रांजण घडविणे, परंतु प्रपंच चालू असताना देखील विठ्ठला आठवावे, विठ्ठला गावे हा एकच नियम मानणारे गोरोबा आणि त्यांची साक्षात अन्नपूर्णा माऊली, मातृवत्सल अर्धांगिनी साक्षात विठ्ठल रखुमाईच. संत ज्ञानेश्वर माऊलींचे समकालीन असलेले गोरोबा त्यांच्या ध्यानीमनी काळजात विठ्ठल हेच नाम असल्याने आठ धाम मुखात विठ्ठल गजर अखंड सुरू ठेवत. असेच सकाळ प्रहरी विठ्ठल भक्तीत तल्लीन असलेले गोरोबा विठ्ठल नामात भान हरपून गेले होते आणि त्यांच्या आयुष्यात चित्त थरारक, मन हेलावून टाकणारा हृदयद्रावक प्रसंग उभा राहिला.
बाबा वासुदेव आला हो वासुदेव आला, हो वासुदेव आला, हो वासुदेव आला. सकाळच्या पारी हरिनाम बोला. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. वासुदेव आला हो वासुदेव आला, आला वासुदेव आला हो वासुदेव आला, हो वासुदेव आला, वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला.
विठ्ठल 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 विठ्ठला पांडुरंगा वासुदेवा पंढरीनाथा दया करा. मुखिया साखर चाखवया दिली, बोलता हे बोली बोलवेना. तो काय शब्द कुंटला संवाद, आपुला आनंद आधाराया. आनंद आनंद गिळणी राहणे, अखंडित होणे न होती या. म्हणे गोरा कुंभार जीवनमुक्त हे होणे, जग हे करणे शहाणे बापा.
गोरोबा, ओ गोरोबा, हायसा का घरात?
कोण हाय?
अहो म्या हाय नारबा.
हा, या या या.
राम.
अहो आपल्याला एक बायको आहे, सोन्यासारखं बाळ आहे आणि संसार सुद्धा आहे बर का. तो संसार तुमच्या त्या काळ्या इट्टलाचं नाव घेऊन नाही चालत. अहो त्यासाठी कष्ट करायला लागत्यात तरच घरची चूल पेटते. जरा त्या इट्टलाला सोडून घराकडं आणि घरच्या माणसांकडं लक्ष दिलं तर आमच्यावर लई उपकार होतील बघा.
तुळसा, तुळसा, अगं वेडे, असं काय करतेस? अगं हा माझा विठ्ठल देखील आपल्या घरातलाच एक हाय.
अगोन बाया,
त्याच्याच कृपेनं तू माझ्या आयुष्यात आलीस आणि आपला हा संसार रूपी वेल फुललाय बघ.
आणि त्या वेलीवर आपल्या बाळाच्या रूपानं एक छान फूल उमललंय बघ.
अहो मग त्या इट्टलानं दिलेल्या फुलाकडं जरा लक्ष द्या म्हणते मी. हा, अहो आपल्या बाळाला जवळ घ्यावं, नाही तर नुसते इट्टल इट्टल करत बसता. अहो घरात काय हवं काय नको ते बघायला नको. हा, अहो तुम्ही तुमच्या इट्टलाला जसा जीव लावता तसा बाळाला जीव लावायला ना ग काय?
रामकृष्ण
हा, कोण बाळाला जीव लावणार? ही मडकी काही तुमची माती? अहो रोजची कामं कोण करणार?
विठ्ठल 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 विठ्ठला पांडुरंगा वासुदेवा पंढरीनाथा दया करा.
तुळसा, ए तुळसा, अगं कुठं आहेस? अगं मी विहिरीवर चालले पाणी आणायला, तू येतेस का माझ्यासोबत?
सकू आले आले थांब, मी पण येते बर का, थांब. अगो काय गो सकू, किती दिवसांनी आली आणि आली आली जायची गडबड कशाला करते? हा, विचारपूस करू आणि मग जाऊ की पाणी आणायला. अगो पण मला सांग, होती कुठं तू? दिसली नाहीस लय दिवस, कुठं गेलती?
अगं माहेरला गेले होते. मागच्या महिन्यात धाकला भाऊ राखी पुनवाला घ्यायला आलता मला. काय पण म्हण, माहेर सारखं सुख नाही बघ कुठं. 4 दिवस आराम केला, नाहीतर इथं दिस उगवल्यापासून दिस मावळे पतूर नुसती कामच काम. घरचा आवरा, बाहेरनं पाणी आणा. अगो बया, आपण इथं बोलत काय बसलोय? आवर बाई बिगी बिगी, जाऊ बरं पाण्याला.
वय वय अक्षी बराबर हाय बघ, बाईच्या नशिबाला हायच यो त्रास. आणि नवरा असा जर देवभोळा असेल ना तर मग काय आयुष्याचं कल्याणच. चल वया बिगी बिगी पाण्याला जाऊ.
दास सुखे
आओ ऐकलं का, म्या चालली हिरीवर पाणी आणाया. हा, अहो सोन्या झोपलाय, त्याला मी हिथं झोपवतीये आणि पाणी आणायला जातीये.
करोता रूप
जरा ध्यान ठेवा त्याच्याकडं, इटाल इटाल करत बसू नका.
देह भाव सारा, पुढे अंतराळी आत्मा सोडून पसारा. तुझ्या पदी वाहिला मी देह भाव सारा, पुढे अंतराळी आत्मा सोडून पसारा. नाम तुझे घेतो गोरा, नाम तुझे घेतो गोरा, नाम तुझे घेतो
म्हणून आठवाव, नाम तुझे घेतो गोरा म्हणून आठवाव. देह प्रपंचाचा दास, देह प्रपंचाचा दास, सुखे करो काम, सुखे करो काम. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम. पांडुरंग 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 पांडुरंग.
काय रे लबाडा, कुठं हाईस? हं? बाबांना त्रास नाही ना दिला? सोनुल्या, अरे कुठं हाईस तू? अहो काय केलं तुम्ही? अहो बघा तरी आपलं बाळ. अहो माणूस आहे का हैवान? अहो कसला बाप हायसा तुम्ही? हा, स्वतःच्या बाळाला पायाखाली तुडवताना काय कसं नाही हो वाटलं तुम्हाला?
अरे देवा, अरे काय घडलं माझ्या हातून? तुळसा, अरे आपलं बाळ कसं काय तुडवलं गेलं? पांडुरंगा,
इट्टल इट्टल, अजून बी त्याचंच नाव घ्या तुम्ही.
विठ्ठला, काय केलं रे?
अहो त्याच्या भक्तीनं पूजेनं पोट नाही भरलं.
तुळसा, माझ्यावर विश्वास ठेव तुळसा. आपलं बाळ माझ्या पायाखाली केव्हा आलं कळलं सुधीक नाही ग.
अहो माझ्या बाळाचं बळी घेतलं हो तुम्ही.
पांडुरंगा, हे विठ्ठला,
या या निर्दयी सावळ्या माझ्या घरात काय बी स्थान नाही आता.
अरे काय केलं माझ्या हातून?
देणार मी त्याला फेकून.
त्यांना अरे कोणत्या कर्माची शिक्षा दिलीस रे?
म्या या इट्टलाला आधीच बाहेर काढायला हवा होता, म्हणजे माझं बाळ आज माझ्या जवळ असत. या इट्टलाच्या नादाला लागून तुम्ही माझ्या बाळाला मारलं.
नाही, तुझा नाही माझ्यावर विश्वास ठेव. पांडुरंग, साक्षात पांडुरंग. तुळसा, तुळसा पांडुरंग.
गोरा कुंभार, धन्य आहेस तू. धन्य धन्य तुझी भक्ती. इतक्या कठीण प्रसंगी देखील तू तुझ्या विठ्ठलाची साथ सोडली नाहीस. तुझ्यासारख्या भक्ताची भक्ती अवर्णनीय आहे. आम्हाला तुझा अभिमान आहे गोरा.
मला माफ कर इट्टला, पण म्या तुझ्या पाया पडणार नाही, तुझ्या पाया पडणार नाही. तुला तुला मी आपण पोटी वाटली तरी चालल, पण माझ्या पोटचा गोळा गेलाय र. म्या नाही तुझ्या पाया पडणार, नाही पडणार.
तू सुद्धा धन्य आहेस. स्वतःच्या पुत्रासाठी देवाशी भांडायला देखील मागे पुढे पाहिलं नाहीस तू. आईसाठी जसा तिचा मुलगा आहे तसाच तो माझ्यासाठी देखील आहे. आणि कोणीही स्वतःच्या मुलाला दुःखी पाहू शकत नाही.
माझं बाळ, माझं लेकरू, माझं लेकरू. अहो अहो अहो, तुमच्या इट्टला.
तुमच्या इट्टलानं, तुमच्या इट्टलानं माझं लेकरू वाचवलं. माझं बाळ.
विठ्ठला, आज तू माझ्या बाळालाच नाही तर या भक्तीच्या विश्वासाला वाचवलंस. धन्य आहेस तू विठ्ठला, धन्य आहेस.
देखाव्याची संकल्पना आणि सजावट मंडळाचे सर्व क्रियाशील पदाधिकारी आणि कार्यकर्ते. देखावा सादर करते भारती मीडिया प्रोडक्शन मुकुंद भडकले.